क्षत्रिय कुलावतंश राजाधिराज श्री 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 प्रौढ प्रताप पुरंदर जिजाऊ पुत्र शहाजीराज रत्न कुडवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
नाही, माझ्या छत्रपती शिवरायांच्या वर अफजल खान नावाचा काळ धावून आला होता, पण अशा अफजल खान रूपी काळाला सुद्धा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी टरटर फाडलंय. ऐका आता मग महाराजांची कीर्ती बेफान. ए महाराजांची कीर्ती बेफान. धन्य धन्य शिवाजी शूर हे हे धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर केले जर जर, पाजुनी पाणी दृष्ट मुघलात, पाजुनी पाणी घडविला स्वराज्याचा इतिहास,
दृष्ट मुघला हाडून मराठ्याचा इतिहास.
कीर्तीचा डंक फिरे गगनात जी जी कीर्तीचा डंक फिरे
कीर्तीचा गंध फिरे
महाराजांनी मावळ्याच्या माध्यमातून एक एक गड घ्यायला सुरुवात केली होती आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कीर्तीचा डंका जगभर पसरायला लागला. आदिलशाही, निजामशाही, इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच यासारख्या शाया छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं की चळचळ कापायच्या. आदिलशहाचा दरबार भरला आणि आदिलशहाची बेगम असणारी आली. आदिलशहाची बेगम बडे बेगम साहेबा दरबार भरलेला होता आणि बडी बेगम कडाडली, अरे कौन है वो शिवाजी? अरे जिसने नारायण लखन को ललकारा है. आणि बडी बेगम म्हणायला लागली, हे अल्लाह, हमारे दरबार में ऐसा एक ही मर्द नहीं है ओ शिवा को जिंदा या मुर्दा कैद कर लाने वाला. सगळ्या सरदाराने खाली माना घातल्या होत्या आणि या सगळ्या सरदारामध्ये एक सरदार उठून उभा राहिला आणि कडाडला, हम लाएंगे शिवाजी को, जिंदा या मुर्दा कैद कर लाएंगे. बड़े बेगम साहिबा हम जाएंगे. अरे कौन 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 होता तो? अलिफ ताजी अफजल खान. साधा नव्हता बरं तो, रानविड्या ताकदीचा, अकरार विक्रार देहाचा, चौसष्ट बायकाचा धनी. दरबारातून चालत असताना त्याच्या पायाचा आवाज कर कर कर. बघता बघता खानाने तबकातील विडा उचलला. खान समोर आला. खानाला खिलजी वस्त्रे दिले आणि छत्रपती शिवरायांना पकडण्यासाठी खान महाराष्ट्राच्या दिशेने निघाला. खान आला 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 कुठे आला? तुळजापूरला आला आणि कृष्णाजीला विचारलं, कृष्णाजी यही है शिवाजी राजा की देवता? हाँ जी. अब बचा पाएंगे अपने देवता को? खानानं खण घ्यावा. अरे ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या तुळजा भवानी मातेला नैवेद्य दाखवल्याशिवाय पुरण आणि वरण शिजत नाही माईबाप, त्या तुळजा भवानी मातेच्या खानानं थिंगड्या थिंगड्या केल्या. तिथून खान पंढरपूरला आला. पांडुरंगाच्या मंदिरामध्ये गाय बोलवावी, चरा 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 खानाने गाय कापावी आणि त्या गायीच्या रक्ताच्या थारोळ्यामध्ये खानानं थाय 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 नाचावं. का करत होता खान असं? आहे त्या परिस्थितीमध्ये शिवाजींनी माझ्याकडे शरणांगत व्हावं आणि मी त्याला सहज पकडावं. हायदोष घातला. एक एक हेर खा राजांकडे पळत पळत गेला आणि सांगितलं, राज काहीतरी करा ना राज, त्या खानाने हायदोष घेतलाय राज.
आया बहिणीच्या इज्जतीची लखतार वेशीला तांगट निघालाय राज, काहीतरी करा राज. राजाने खलिदा पाठवला कृष्णाजीकडे, आम्ही खानाला भेटायला तयार आहोत. कुठे भेटायचं? प्रतापगडच्या पायथ्याशी. आणि खानाला बसण्यासाठी राजाने प्रतापगडच्या पायथ्याशी त्याची व्यवस्था केली आणि खान प्रतापगडच्या पायथ्याला येऊन पोहोचला. प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी
शिवाजी राजाच्या करामतीची
राजाच्या करामती शिवाजी राजा
त्याशी नाही जाणीव शक्तीची,
जाणीव शक्तीची
करीन काही कल्पना युक्तीची रची.
जिरहाती करील काय कल्पना युक्तीची जिरहाती दी
करील काय तळमळ युक्तीची रचिन
जिरहाती दी.
आणि खानासाठी राजानं सुंदर शामियाना उभारला होता. सगळ्यांनी टाळी द्या मायबाप, सगळ्यांची टाळी मला आली पाहिजे. सुंदर वा. एक खानाच्या भेटीसाठी सुंदर शामियाना उभारला होता. ऐका, भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला.
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला.
आणि ऐका, अशा या शामियानामध्ये खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
खान डौल डलुलदाला, खान डौल डलुलदाला.
आणि राजाला पाहून खान कसा म्हणतो,
टाळी टाळी.
खान शामियानामध्ये आलेला आहे. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंडादाच्या संगतीला, सय्यद बंडादाच्या संगतीला,
सय्यद बंडा त्यांच्या संगतीला, सय्यद बंडा त्यांच्या संगतीला,
शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला.
शिवपाच्या संगती महाराज, संगती महाराज.
शिवबाच्या संगती महाला.
म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवबा.
वाचला शिवा.
प्रतापगडावरून राजे उतारते झाले. राजे शामियानाच्या जवळ आले. साडेपाच फूट उंचीचे राजे देखणे रुबाबदार खानाने पाहिले.
आणि राजाला पाहून खान खुश झाला, बाबा फैलावले आणि खान म्हणाला, आओ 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 शिवाजी, हमारे गले लग जाइए. राजाकडे पाहिलं आणि खान हाक मारायला लागला. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी,
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी.
रोखून नजारा घरी, जिरहा जिरा जी जी जी.
जिरहा जिरा जी जी जी, जिरहा जिरा जी जी जी.
खानाने भाव फैलावला आणि राजाला म्हणतो, आओ शिवाजी राजे हमारे गले लग जाए. खानाने राजाला आलिंगन दिलं, पण खानाने दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला,
खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला,
खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला,
खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला.
कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला,
कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला.
चिलकत होत अंगाला, चिलकत होत अंगाला,
चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला.
टर टर आवाज झाला, टर टर आवाज झाला.
टर टर आवाज झाला, टर टर आवाज झाला.
ऐका मंडळी, खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. राजाने तेवढ्यामध्ये पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला,
पोटामध्ये विश्वा ढकलला, पोटामध्ये विश्वा ढकलला.
वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला,
वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला.
टर टर आवाज झाला, टर टर फाडलं खानाला,
टर टर आवाज झाला, टर टर फड खानाला,
टर टर फाडलं खानाला,
टर टर फड खानाला.
तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी जी, बाहेर
आला जी जी, बाहेर आला जी जी जी,
बाहेर आला जी जी जी, बाहेर
आला जी जी जी.
प्रतापगडचे युद्ध झाले हे,
ओ
प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, लावणी गुलामीची ही वाट, लावणी गुलाबीची वाट, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा
मराठी शाहीचा माझा जी जी
वा वा, हात वर करा सगळ्या. क्षत्रिय कुलावतंश राजाधिराज श्री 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 प्रौढ प्रताप पुरंदर जिजाऊ पुत्र शहाजीराज रत्न कुडवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय. भवानी जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की
जय.
म्हणून आजही म्हणावं लागतं, एकच राजा एकच राजा
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
किल्ल्यावर
माझ्या राजाचं नाव, राजाचं नाव,
माझ्या राजाचं नाव गाजत किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, हे शिवरायाचं नाव गाजत किल्ल्याच्या दगडावर.
का का आजही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातं? त्याचं कारण एकच आहे, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर,
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
अरे प्राणपणाने लढले
मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर.
छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या राजाचं नाव,
माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
हे आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर,
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. विको द्या थोडा.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म पाहिला जगला माणूस कीवर,
जगला माणूस कीवर, जगला माणूस कीवर,
जात पात ना धर्म पाहिला जगला माणूस कीवर,
जगला माणूस कीवर, राजा जगला माणूस कीवर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिव भक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या
अशी भक्ताच्या हृदयावर.
माझ्या राजाचं, माझ्या राजाचं,
शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
दगडावर दगडावर.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने
दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझी जाऊने दिया हमें
टाळी बजाव टाळी.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
अरे माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
अरे जनतेचा हा राजा, जाणता हा राजा.
रयतेचा हा राजा, जाणता राजा.
जनतेचा हा राजा, जाणता हा राजा.
रयतेचा हा राजा, जाणता राजा.
अरे रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर. या रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार. दुश्मनांना ठार करोनी केले बहु उपकार. मावळ्यांनो माझ्या, अरे केलेल्या त्या उपकाराची हे बगड्या रे जाण तुला रे माझ्या शिवबाची आण. जय जय जिजाऊ, जय जय जिजाऊ, जय जय जिजाऊ,
जय जय जिजाऊ,
जय जय जिजाऊ, जय जय जिजाऊ,
जय जय जिजाऊ,
जय जय जिजाऊ.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझ्या जिजाऊची पुण्याई आली व फळाला.
जय हो.
माझ्या जिजाऊची पुण्याई आली व फळाला. बापाचा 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 बाप शिवबा जन्मला. हा बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप माझा राजा जन्मला. तो बापाचा बाप शिवबा जन्मला.
जन्मला, शिवबा जन्मला जन्मला.
माझा राजा जन्मला.
वा वा वा, टाळे वाजवा एकदा जोरदार. अरे.